आज आपण बनवणार आहोत मस्त अशी कोलंबी बिर्याणी.
आई, काय करतेस?
कोलंबी साफ करते.
हे दोन वेगळे वेगळे कशाला केलेस?
आता ही आहे, तुला बिर्याणी खायची आहे ना, मग ही बिर्याणीसाठी सालं काढते आणि ती कोलंबी मसाला करूया आपण मस्त आगरी स्टाईल ठेवलेली आहे बिर्याणीसाठी.
हा. हा, आणि ही? हो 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 हो. एक नंबर.
तर आता आपण बिर्याणीला सुरुवात करूया. आधी मी कोलंबी धुवून घेते व्यवस्थित आणि मग आपण मॅरिनेट करून घेऊया. हे बघा, कोलंबी अगदी मस्त मी धुवून घेतलेली आहे. आपण आता कोलंबी मॅरिनेशन करून घेऊया. 1 चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, अर्धा चमचा हळद, 2 चमचे मसाला घालूया, 1 चमचा मीठ, 2 चमचे आपण कोकमाचा आगळ घालणार आहोत. आपण कोकमाऐवजी लिंबा वापरला तरी पण चालेल, पण कोकमाने खूप छान टेस्ट येते, म्हणून कोकमाचा रस किंवा कोकमाचा आगळ असतो ना आपल्याकडे, ते आपण वापरायचं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि मॅरिनेशन करत ठेवून देऊया. तोपर्यंत आपण भात मी भिजत ठेवलेला आहे ऑलरेडी, ते आता आपण भात शिजवून घेऊया. बासमती राईस वापरला आहे. अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं म्हणजे असं, आणि ठेवून देऊया. तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. ठेवलं याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया दोन्ही टोपांमध्ये. दोन्ही टोपांमध्ये याच्यासाठी की इथे ना मी थोडी हळद टाकणार आहे एका टोपामध्ये, याच्यामध्ये थोडी हळद टाकूया. आपण कलरचा वापर नाही करणार आहोत हळद, म्हणून मी हळद घालते. जरा चमचा फिरून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण अख्खे गरम मसाले आहेत ते घालून घेऊया भातामध्ये. हे बघा, दोन्ही टोपांमध्ये थोडं थोडं घालून घ्यायचं. चक्रफूल, मसाला वेलची, साधी वेलची, मसाला वेलची, 3 लवंग आहेत, काळी मिरी याच्यात टाकते, एक त्याच्यामध्ये, एक ह्याच्यात लवंग, एक त्याच्यामध्ये लवंग, दालचिनीचे तुकडे दोघांमध्ये घालते, तूप घालते याच्यामध्ये अर्धा चमचा, त्या टोपामध्ये अर्धा चमचा. मी ना आता भातातलं पाणी काढून घेते. भात आपला व्यवस्थित झालेला आहे. तुम्हाला जशी योग्य पद्धत वाटते तशी तुम्ही काढून घेऊ शकता पाणी. मी अशा पद्धतीने काढते. गॅस आपल्याला स्लो करायचं आहे, झाकण ठेवायचं आणि याला शिजवायचं. आणि आपला काढून झाला आहे. झाकण काढून लगेच आता आपण ह्या भाताचं देखील पाणी काढून घेणार आहोत. आपलं पाणी काढून झालं आहे भाताचं. आता आपण व्यवस्थित लावून अगदी 3 मिनटं आपल्याला आता गॅसवर ठेवायचं आहे आणि अगदी स्लो गॅस ठेवायचा आपल्याला. गॅस बंद केला होता हे करताना, पाणी काढताना.
मी 2 मोठे कांदे घेतलेत कापून बारीक, 2 टोमॅटो घेतलेत, मीडियम साईजचे आहेत म्हणून मी 2 घेतलेत. आणि हा 1 वाटी भरून बरिस्ता घेतला, म्हणजे ड्राय ओनियन, म्हणजे कांदा सुकवलेला आहे ते. एक बटाटा घेतलेला आहे, त्याचं असं अर्धा इंचाचे कापं केलेले आहेत हे बघा. ते आता आपण तळून घेणार आहोत. पाण्यात घालून ठेवलं म्हणजे काळा होणार नाही ना, म्हणून पाण्यात घालून ठेवलं आहे. टोप तापत ठेवलं, याच्यामध्ये मी 4 पळ्या तेल घालून घेते. सगळ्यात पहिलं आपण बटाटे फ्राय करून घेणार. बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. पाहू शकता आपले बटाटे आहेत ना, हे फ्राय करून झाले. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा. आणि ह्याच तेलामध्ये आता आपल्याला जो ड्राय ओनियन आहे ना, म्हणजे सुकवलेला कांदा, बरिस्ता म्हणतात त्याला, ते आपण बरिस्ता फ्राय करून घेऊया. अगदी अर्धा मिनिट देखील लागत नाही याला, लगेचच फ्राय होतो. आणि आपण असा जर कांदा फ्राय करायला गेलो ना तर खूप वेळ लागतो ना कांदा फ्राय करायला, आणि हे कसं लगेच होतं बघा, अगदी अर्ध्या मिनिटात लगेच झालं आहे. आता मी काढून घेते. हे बघा आपला कांदा फ्राय करून झाला आहे. आता आपण फोडणीला टाकूया. आता ह्यातलं ना आपण बटाटा तळला आणि कांदा देखील तळला ना, आता तेल बऱ्याचपैकी कमी झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना आणखीन 2 चमचे तेल घालून घेऊया. हे अख्खे गरम मसाले आहेत. 1 वेलची, साधे वेलची 1, मसाला वेलची 2 तुकडे दालचिनी घेतले, 4 लवंगा घेतलेले आहेत, 1 चक्रीफूल, 4 इथे काळे मिरे घेतलेले आहे, 1 तमालपत्र, त्याला मी कापून घालते. जरा तडतडलं ना तेलामध्ये की आपल्या लगेच हा कांदा घालायचा आहे. आता हा आपला कांदा आहे ते आपण घालून घेऊया. त्याला परतून घ्यायचं आहे. झाकण मारून ठेवलं ना की लगेच कांदा ना लवकर शिजतो. आपण झाकण काढून पाहूया. पाहू शकता मस्त असा कांदा आपला शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, जे टॅमॅटो आहेत ना ते मी खिसून घेतले. तुम्ही जर वाटून घेतलात ना तरीच आहे, पण वाटल्याने काय होतं, रंग ना त्याचा बदलतो. टॅमॅटोचा लाल रंग असं जसं आपल्याला हवा आहे ना तसा येत नाही, म्हणून मी खिसून घेतलेला आहे. आणि आता आपण टॅमॅटो देखील मस्त मिक्स करून घेऊया. पुन्हा आपण ना झाकण मारून शिजू देऊया. झाकण मारलं ना की लगेच शिजला जातो ना म्हणून. तर आपला ड्राय ओनियन आहे ना बरिस्ता, आपण तळलेला कांदा तो मी खलबत्त्यात घालून कुटून घेते थोडासा, म्हणजे बारीक करते. आणि हा आपल्याला सजावटीसाठी हा ठेवून देते कांदा, आणि हा आपण खलबत्त्यामध्ये चेचून घेऊया. जास्त वेळ नाही लागत, अगदी एका मिनिटात पटकन होऊन जातो.
हे पहा, अगदी एका मिनिटातच अगदी बारीक झाला आपला कांदा. आपण झाकण काढूया. आपला मस्त कांदा आणि टोमॅटो देखील दोन्ही पण शिजले मस्त. आता आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून घेऊया 1 चमचाभर. आणि त्याचबरोबर आपण हा जो कुटलेला कांदा आहे ना तो घालून घेऊया. त्याने अतिशय सुंदर अशी टेस्ट येते. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाले, जरा अर्धा मिनिटभर याच्यावर झाकण मारून ठेवूया. आपला अर्धा मिनिट झालेला आहे. आता आपण परतून घेऊया आणि आता याच्यातमध्ये आपण मसाले घालून घेऊया सगळ्या प्रकारचे. आता सार्थक दादा आले आपल्या मदतीला. आता 2 चमचे आपण मसाला घालून घेऊया. 2 चमचे मॅरिनेशनसाठी घातला होता आधी, पण आता आपण 2च चमचे घालणार आहोत. अर्धा चमचा हळद, थोडीशी अजून टाकते, थोडीशी कमी झाली अर्धा चमच्याला. 1 चमचा मीठ घालूया. आणि मीठ 1 चमचा आधी मी मॅरिनेशनसाठी कोलबीमध्ये घातला होता म्हणून 1च चमचा घालते. अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला अर्धा चमचा घातला यासाठी कारण आपण अख्खे गरम मसाले ऑलरेडी वापरलेले आहेत ना बिर्याणीमध्ये, म्हणून अर्धा चमचा घातला आहे. आणि अशी कोथिंबीर आता मिक्स करूया. मिक्स करतो बेटा, हात भाजेल, कपडा घे. सार्थक मिक्स करतोय, मदत करायला आलाय. आता मिनिटभर आपला छान मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. रंग देखील पाहू शकता अतिशय सुंदर असा आलेला आहे. हे बघा, दिसतोय ना ग्रेव्हीचा रंग. आता आपण याच्यामध्ये मॅरिनेट केलेली कोलबी घालून घेणार आहोत. ही आपली मॅरिनेट केलेली कोलबी ती आपण याच्यामध्ये घालून घेऊया. हा मसाले आहे ते देखील घालायचे. तर थोडंसं मी पाणी घालते मसाल्यांवरती, म्हणजे ह्या ताटामध्ये अगदी कोलबी आपल्याला ना मीडियम गॅसवरती परतून घ्यायचे 1 मिनिटभर. आणि ना झाकण मारून ठेवते. झाकणावरती पाणी ठेवूया आपण, म्हणजे वाफेवर छान ती शिजली जाईल. 2 मिनटं झालेले आहेत. आपण आता झाकण काढून पाहूया. पाहू शकता पुन्हा आपण झाकण मारून 5 मिनटं ठेवून देऊया.
आपले 5 मिनटं झालेले आहे. पाहूया आपण कोलबीला. पाहू शकता पाणी कसं सुटले ते. हे बघा, कोलबीमध्ये भरपूर असं पाणी असतं ना, ते वाफेवर ठेवलं ना की असं भरपूर असं पाणी सुटतं. आता आपण काय करूया, हे मॅरिनेशन केलेला जो मसाला आहे ना तो आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. म्हणजे त्यात मी पाणी घातलं हे बघा. व्यवस्थित मिक्स करूया, परतून घेऊया व्यवस्थित असं आणि पुन्हा आपण 5 मिनटं असं झाकण मारून ठेवून देऊया. हे पहा, आपले 5 मिनटं झालेले आहेत. आपण झाकण उघडून पाहूया. तेव्हा कोलबी आपली मस्त अशी शिजली आहे.
आई, झालं की नाही जेवण?
हां, झालं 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 बाबा,
माझा अभ्यास झाला पण जेवण नाही झालं अजून.
जेवण करायला वेळ लागतो बेटा.
कर कर, बसलोय आता.
आता काय करूया आपण, कोथिंबीर घालून घेऊया. गॅस आपल्याला एकदम स्लो ठेवायचं आहे. आणि बटाटे आपण जे तळून घेतलेले ना ते आपण असे लावून घ्यायचे आहेत आपल्याला. आपले बटाटे लावून घेतले. आता परत थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण हा राईस घालून घेऊया. अगदी भात आपला अगदी मोकळा झाला आहे, पाहू शकता. त्याच्यानंतर थोडासा बरिस्ता घालून घेऊया, थोडीशी कोथिंबीर घालूया याच्यावरती. आणि हा आपला येल्लो भात केलेला ना आपण, तो घालून घेऊया आता याच्यावर. हा भात आपण सगळा घालूया, व्यवस्थित पसरून घेऊया. पुन्हा आपण थोडी कोथिंबीर घालूया याच्यावरती आणि हा भात घालून घेऊया. आता आपण व्यवस्थित पसरवून घेऊया भात अशा पद्धतीने. त्याच्यानंतर हा तळलेला कांदा घालायचा आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घालूया याच्यामध्ये. 1 चमचाभर तूप घालूया. तसं झाकण मारून 5 मिनटं ठेवून देऊया. आणि याच्यावरती ना मी वजन ठेवते जरा, असं काय ते जड भांडं किंवा असं मी ह्या खलबत्त्याचं जो त्याच्यातून वाफ बाहेर जाणार नाही ना म्हणून हे ठेवलं. आणि गॅस मात्र अगदी स्लो ठेवायचा आपल्याला. पण सेट करून ठेवून 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी या बाउलमध्ये एक उभा चिरून कांदा घेतला आहे, हे बघा पाहू शकता. ह्याच्यामध्ये मी पाव चमचा मीठ घालते, तुम्हाला जास्त आवडत असेल दही तर जास्त घालू शकता आणि क्वांटिटी जर जास्त असेल तर जास्त घालू, आणखीन आपण घालू शकतो. कोथिंबीर घालूया थोडीशी आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. आपले कोशिंबीर पण रेडी झालेली आहे, झटपट होणारी. तोंडी लावायला जरा बिर्याणीसोबत छान लागते किंवा अशी छान लागते भाजीबरोबर किंवा काही असेल ना, म्हणजे चिकन मटन बिर्याणीसोबत अतिशय सुंदर अशी कोशिंबीर होते. आपली कोशिंबीर पण रेडी झालेली आहे. हे काढून घेऊया खलबत्ता. हा हा काय सुगंध एक नंबर. बघा आपले व्यवस्थित असे 3 लेअर. हे बघा अतिशय सुंदर अशी आपली कोलंबी बिर्याणी रेडी झालेली आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.